चला मी आता आहे ना मूग वडे बनवण्यासाठी रात्री मूग भिजत घातले होते, तर ते घेतले आता धुवायला. राशा खेळत होती, केव्हाची उठून गेलेली आज. तर चला म्हटलं थोडंसं तिला पण धरून घेते, केव्हाची खेळतच होती ती सायकलीवर. तर आता तिला धरलं, तर चला आता मूग पण धुवून घेते. आणि आज आहे ना मुगाचेच वडे बनवणार आहे. तर पाणी आलं होतं सकाळी, पाणी वगैरे भरलं, सर्व काय आवरलं, राशा पण खेळत होती. तर मग आता म्हटलं चला मूगच धुवून घेऊया. आता हे धुवून आहे ना थोडे मुगाचे वडे बनवणार आहे मी, आणि थोडे राक राकेशला आहे ना थोडे उ उसळ बनवणार आहे, आणि राकेशच्या पप्पांना आहे ना मुगाची भाजी बनवणार आहे. त्यांना वडे पण आवडत नाही आणि उसळ पण आवडत नाही, रस्सावाली भाजी आवडते, तर थोडीशी ती बनवणार आहे मी. आता बघा मूग आहे ना गाळणीमध्ये काढून घेतलेले आहे, बाकीचे का म्हणजे सर्वच काढून घेणार आहे मी इथं गाळणीमध्ये. आता तिच्या मम्मीचं पण आवरून झालं, तिची मम्मी घेऊन गेली तिला राशाला. तर आता पटापट आवरून घेते मी. तर चला आता आहे ना जेवढे वडे करायचे ना तेवढे मी इथं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. म्हणजे जास्त बारीक पण करायचे नाही, अदरवदर करायचे. तर आपल्याला त्याच्यात आहे ना तीन ते चार मिरच्या टाकून घ्यायच्या. या मिरच्या खूप तिखट व्हायला येतात, त्यासाठी तीनच टाकल्या मी. थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे, थोडंसं जिरं टाकून घ्यायचे, थोडंसं धना पावडर टाकायचे, थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि हिंग आणि लसणाच्या पाकळ्या पण टाकल्या बरं का मी, त्या पण टाकून घेतलेल्या आहे. आणि बघा असं वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही, मस्तपैकी असं आदरवदरच वाटून घेतलेलं आहे. तर चला म्हटलं आता राकेश पण येणारच आहे. आणि मुगाच्या वड्यामध्ये ना कॅचअप संपून गेलेलं आहे, टमाटा कॅचअप नाही आहे. तर माझी मोठी बाटलेली बाटली आणलेली असते, पण ती पण संपून गेलेली आहे. तर आता चला म्हटलं आता काय खायचं वड्यांबरोबर, तर मग त्यासाठी मी इथं मिरच्या तळून घेते. मिरच्या पण छान लागतात आणि कोथिंबीर पण नाही आहे चटणी बनवण्यासाठी. पण वड्यांमध्ये ना मुगाचे वडे जर आपण बनवले ना तर मिरच्या खूप छान लागतात त्यांच्यासोबत. तर चला आता राकेशसाठी पण हे उसळ बनवून घेतलेले आहे. आता तो येण्यातच आहे, त्याचा टाईम झालेला आहे. कंप्लीट साडे दहा वाजता येत होतो, कारण की दहा वाजता त्याची जिम बंद होते. जिम सर्व गेले का मग जिम बिम बंद करतो, येते त्याला साडे दहा वाजूनच जातात. त्यासाठी म्हटलं चला आता त्याचे ओट्स पण बनवून घेते. आणि हे ओट्स आहे ना साधे सिंपल बनवते मी, फक्त दुधामध्ये. आणि असे जर बनवले ना तर त्याला अंड लागतं आणि मग उत्तप्पा बनवावा लागतो, नाहीतर मग कांदा टमाटे कापून असं फ्राय करावं लागतं. तर म्हटलं चला हे बघा मस्तपैकी साधे ओट्स बनवले आणि मुगाचं उसळ काकडी वगैरे त्याला आता नाश्ता देणार आहे. झाकून ठेवते, आता येण्यातच येतो. तर तोपर्यंत आता इथं आहे ना कढईचं तेल तापून गेलेलं आहे, त्याच्यामध्ये आता वडे सोडून घेते. मस्त असे छोटे छोटे वडे बनवलेले आहे. आणि हे वडे आहे ना पचनाला पण हलके राहतात, खायला खूप छान लागतात. आता खूप दिवस झाले होते, तर चला म्हटलं तोंड पलटवण्यासाठी रोज रोज पण ते काय काय खाऊन कंटाळा येतो. तोंड पलटवण्यासाठी मस्तपैकी आपण मुगाचे वडे बनवूया. त्यासाठी तर बघा आता आहे ना पटापट मी तेल तापलेलं होतं, पटापट मुगाचे वडे टाकून दिले. गॅसची आच थोडी कमी करून दिली, कारण की ना आपण गॅसची आच जर कमी नाही केली तर मग आपले कच्चे राहून जातात ते वडे मध्ये, आणि कमी केली की आपले खरपूस मस्त शेकले जातात मुगाचे वडे आणि खूप छान लागतात, कुरकुरीत असे आपले वडे होतात. तर त्यासाठी आता मस्तपैकी बघा एक भाग झालेला आहे, मी आता पलटून दिलेलं आहे. बघा आता राकेश आला, बघा त्याने काय काय आणलं, तुम्हाला दाखवणारच आहे मी काय काय आणलं. तर राशा पडली, पडतच असते ती, सोप्यावरून असं चालायला बघते ती आणि पडून जाते मग, पण लागत वगैरे काहीच नाही. तर बघा ती पप्पाने काय आणलं ते बघायला आले, खात पीत काहीच नाही, त्याला आम्ही काय देतच नाही आणि तेलकट वगैरेचं पण देत नाही, केळं वगैरे काहीच देत नाही. मागे खूप तब्येत बिघडली होती तिची, सर्दी झाली होती म्हणून केळं वगैरे पण काही देत नाही. तर आता आहे ना हे मुगाचे वडे आपले झालेले काढून घेते. आता हे पहिल्या टप्प्याचे हे झालेले, दुसऱ्याच्या टप्प्याचे पण मी आता इथं टाकून घेतलेले, आता ते पण मी काढून घेते. हे बघा ते पण झालेले. हे सर्व काय पूर्ण तुम्हाला दाखवलं की व्हिडिओ खूप मोठा होतो, तुम्हाला पण बघायला कंटाळा येतो आणि मला पण मग वेळच लागतो एडिटिंग करायला. तर आता मिरच्या पण अशा तळून घेतलेल्या आहे बघा, छान मस्त अशा हिरव्यागार मिरच्या होत्या, ओरिजिनल फाफडा मिरच्या, तिखट पण लागत नाही या आणि खायला खूप चव देतात, त्यासाठी मग या मिरच्या मी अशा तळून घेतलेल्या आहे बघा. तर चला कोणाकोणाचा नाश्ता बाकी असेल तर या तुम्ही पण नाश्ता करायला. राकेशने आणले बघा तुरीच्या शेंगा आणले, सीताफळ बघा एक फुटून गेलं आणता आणताच, हे सीताफळ आणले. त्यानंतर तुरीच्या शेंगा रताळू परत आणले, शेवगाच्या शेंगा आणल्या, काकडी आणली, असं सर्व काही आणलेलं आहे त्याने. तर बघा नाश्ता आपला इथं तयार झालेला आहे. आता नाश्ता बघून तर जोराची भूक लागणारच ना. आता सर्वजण आम्ही आधी नाश्ता करू. आता नाश्ता वगैरे झाला, आता मी पहिले ना गॅस ओटा क्लीन करून घेते, तेव्हाच मला आहे ना स्वयंपाक करायला आवडतं, नाहीतर असं गॅस ओट्यावर असं किचीबिची राहिला ना मला अजिबात स्वयंपाक करायला आवडत नाही. आता हे सर्व क्लीन करते, नंतरच मी स्वयंपाक करणार आहे. तर माझ्या गोड ताईंना एकच विनंती करते, ताईंनो लाईक करत जा, कमेंट तर करतातच तुम्ही, मला खूप सपोर्ट करत आहे, तुमच्या सपोर्टपर्यंत मी इथपर्यंत बी आले ना, माझे तीन हजार सबस्क्रायबर झाले ना तरीसुद्धा मला खूप आनंद होतो आहे, कारण की एवढे पण कमवायला मला खूप वेळ लागलेला आहे, दोन ते तीन वर्षे लागून गेलेले आहे आणि तुमच्यामुळे माझं चॅनलसुद्धा मोनोटाईज झालेलं आहे. तर त्यासाठी ताईंनो लाईक करत जा, तुम्ही व्हिडिओ बघत जा, स्किप नका करत जाऊ, व्हिडिओ पूर्ण बघत जा. तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ बनवत असते मी, खूप वेळ लागतो व्हिडिओ बनायला. तुम्हाला असं वाटत असेल व्हिडिओ बनवणं एवढं सोपं आहे, पण एवढं सोपं काहीसुद्धा नाही आहे. खूप मेहनत घ्यावी लागते, खूप मेहनत करावी लागते. चार ते पाच तास तर लागूनच जातात शूट करायला, त्यानंतर एडिटिंग करायला, त्यानंतर अपलोड केलं की मग एवढं नेट जाताना कधी कधी तर लवकर अपलोड पण होत नाही. त्यासाठी तर ताईनं विनंती करते, तुम्ही लाईक करत जा. तर चला, आणि ज्या काही ताई नवीन असतील ना त्यांनी सबस्क्राईब पण करा. तर आता मी आहे ना गॅस ओटा मस्तपैकी असा क्लीन करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला सुद्धा आवडेल अशा प्रकारे मी गॅस ओटा क्लीन करून घेतलेला. आता स्वयंपाक करायला मला काहीसुद्धा हरकत नाही. थोडे मूग उरू दिलेले आहे आणि ह्या राखेच्या पप्पांची भाजी केली इथं आणि दूध गरम केलेलं आहे. आता ते नाश्त्याचे भांडे पण इथंच घासून घेतलेले आहे मी. कोमल आहे ना उशिरा येते, त्यासाठी तिचे भांडे ते घासून गेलेले, पण हे पण घासून घेतले मी आता इथंच. आता तुरीचे बाकी शेंगा वाफायला साठी काढले आणि बाकीचे हे दाणे काढून घेतले. बघा वांग्यांमध्ये ना हे दाणे खूप छान लागतात, त्यासाठी मला आता वांग्याची भाजी बनवायची हे दाणे टाकून. तर एवढे दाणे काढून घेतलेले आहे मी तुरीच्या शेंगांमधून. तर चला आता इथे ना वांगे पण कापून घेते मी. आधी तर या तुरीच्या शेंगा धुवून घेते, निवडून घेते आधी. बघा राकेशने मागे पण आणल्या होत्या, पण त्या थोड्या होत्या ना, मग आता जास्तीच्या आणलेल्या आहे बघा. तर मस्तपैकी आता मी यांना निवडून घेते. अशा प्रकारे देठं वगैरे आणि ज्या अशा पोकळ वगैरे असतात ना त्या पण मी अशा निवडून घेतलेल्या आहे. आणि बघा आता ना यांच्यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहे. इथं पाणी टाकून घेते मी आता शेंगांमध्ये, म्हणजे धुवून घेतलेला त्याच्यामध्ये असं मोवा वगैरे असतो ना, काय बॅक्टेरिया वगैरे ते निघून जातं. तर त्यासाठी आता इथं पाणी टाकते मी. आता मी शेंगांमध्ये पाणी टाकून घेतलेले, शेंगा मस्त धुवून घेणार आहे मी. आणि बाजूमध्येच गॅसवर आहे ना कुकर ठेवलेला आहे मी पाणी उकळण्यासाठी, शेंगा वाफून घेण्यासाठी. बाकीचे दाणे काढून घेतले मी बाकीच्या शेंगांमधून. आणि खूप छान शेंगा आहे त्या, एक पण खराब निघाले नाही, सर्व शेंगा खूप छान आहेत मस्त. तर चला आता इथं आहे ना असं कपडं काहीतरी टाकलं ना की घाण होत नाही. आणि तुम्ही बघू शकता रताळू आणलेले आहे राकेशने, पण काही बराबर नाही येते बघा, थोडे असे खराब आहेत, ते खराब खराब काढून घेतले मी असे तुकडे करून करून. आणि आता हे पण वाफायलाच ठेवणार आहे मी. तर बघा आता हे पण असे काढून घेतले मी.
आणि आज या रंगाची साडी मी अशी वेअर केलेली आहे. तुम्हाला आवडतो का हा असा कलर? मला तर खूप आवडतो, तर मी आज वेअर केली ही साडी. नवरात्रीचे पण नऊ रंग नऊ रंगाच्या साड्या मी वेअर केलेल्या होत्या. पण कसं असतं ना, कधी व्हिडिओ दाखवला कधी नाही दाखवला असं झालं होतं. तर आता इथे ना शेंगा पण टाकून घेते मी. पाणी उकडून गेलं होतं, शेंगा धुवून मस्तपैकी आता टाकून दिलेला आहे इथं. आता या शेवगाच्या शेंगा आणलेल्या आहे भाजी बनवण्यासाठी. त्या पण असं पिशवीमध्ये घा ठेवून घालून जर ठेवल्या ना फ्रीजमध्ये खराबच होत नाही. तर बघा अशा प्रकारे आता इथं शेंगा टाकून घेतलेला आहे. आता झाकण पण लावून दिलेले आहे. आता हे रताळू पण धुवून घेते आणि यांना पण वाफायचे. ते राकेशला आहे ना सर्दी झालेले, मग त्याने ना केळं बंद करून दिले, नाहीतर केळं आणि दूध खायचा तो. पण आता हे ना हे रताळू आणि दूध खातो. एक टाईम त्याचं ते असतं, चार वाजता खातो तो. सकाळी तसा नाश्ता, दुपारी जेवण आणि चार वाजता असं रताळू आणि दूध असं खातो. नंतर रात्री वेगळं जेवण. तर बघा आता इथे ना मस्त हिरवेगार वांगे घेतलेले आहे मी. छान मस्त त्यांना असं बघून घेतलेले. आता कापून घेते त्यांना. कापून मग बादलीमध्ये धुवायला, मिठाच्या पाण्यामध्ये धुवायला टाकले की वांगे खूप छान लागतात. कारण आहे ना मीठ त्याच्यामध्ये मुरून जातं ना. आणि आज व्हिडिओ तुमच्यासाठीच थोडा मोठा केला आहे. बाकीच्या ताई म्हणत होत्या ताई थोडासा व्हिडिओ मोठा बनवा, आम्हाला बघायला आवडेल, त्यासाठी मग थोडा व्हिडिओ मोठाच बनवलेला आहे मी. आता वांगे कापले कापून झाले आपले, बादलीमध्ये टाकून घेतले. आता हे तुरीचे दाणे पण निवडून घेतले होते म्हणून ते पण धुवायला बादलीमध्येच टाकून घेतलेले मी. तर चला आता आहे ना टमाटा पण कापून घेते. वांगे आणि तुरीच्या दाण्यांची भाजीमध्ये ना टमाटा छान लागतो, त्यासाठी मी आता इथं आहे ना आणि साधी सिंपल भाजी बनवायची, मला खूप छान लागते अशी साधी सिंपल भाजी. कांदे वगैरे मसाला वगैरे ते काहीसुद्धा टाकायचं नाही आहे. टमाटे, अद्रक लसणाची पेस्ट, जिरं असं सर्व काही इथं टाकून झालेलं आहे माझं. आता थोडी हळद पण टाकून दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला बघा हे वांगे धुवून टाकायचे, म्हणजे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते त्यांना मुरायला. आता वांगे पण इथं टाकून दिलेले आहे मी. तर चला आता परतून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व वांगे मी इथं टाकून घेतलेले आहे आता. आणि वाट ते तुरीचे दाणे पण टाकून घेतले. आता परतून घ्यायचं आहे आपल्याला इथं. चला आता परतून झालेलं आहे. ताट ठेवून थोडंसं ताटावर पाणी टाकायचं आहे.
आणि हे पाणी गरम झालं की मग आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे. मला आहे ना पाणी गरम करायची आठवण राहिली नाही, त्यासाठी मग ताटावरच ठेवून दिलं मी. मस्त गरम होऊन जातं असं पण पाणी. तर आता बघा पाणी उतरून घेतलं आहे मी आणि आता इथं चटणी टाकून घेतलेली आहे. आता जे काही ताटामध्ये गरम पाणी केलं होतं ना आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. हे बघा छान गरम झालेलं होतं. परत आपल्याला इथं झाकण ठेवायचं आहे. आता हे झाकण ठेवलेलं आहे मी. बघा भाजी छान झाली आहे. एकदा दाखवते तुम्हाला बघा परतून. मस्तपैकी सुकी भाजी झालेली आहे आणि अशी सुकीच भाजी खायची होती. खूप छान एकच नंबर लागते भातासोबत किंवा चपातीसोबत, भाकरसोबत सुद्धा छान लागते. तुम्ही भाकरीसोबत जरी खाल्ले ना तरीसुद्धा मस्त. बघूया आपल्या शेंगा वाफले की नाही. शेंगा पण छान वाफून झालेल्या आहे आपल्या. आता मी आहे ना गाळणीमध्ये निथळून घेते यांना. हे बघा मस्त शिजून झालेले, मेणासारखे शिजून गेले मस्त. याला काय नाही तेल वगैरे काही लागत नाही, फक्त मिठाच्या पाण्यामध्ये यांना वाफवून घ्यायच्या, छान लागतात. आणि बघा अशा प्रकारे ना गाळणीमध्ये निथळून घेतलेले आहे मी. आता मी हीच गाळणी कुकरवर ठेवून दिली आणि आता ते गार होते तोपर्यंत मी बघा पीठ मळून घेतलं इथे. त्यानंतर आता इथे ना रताळू वाफवून घेणार आहे मी. असे वाफेवर वाफवले ना मस्त असे गोड लागतात आणि पाण्यामध्ये जर वाफवले तर असं पान पिचके होऊन जातात, त्यासाठी असं कुकरमध्ये वाफेवरच वाफवून घ्यायचे. तर चला आता चपात्या पण बनवून घेते इथं मस्तपैकी. मला एका ताईची कमेंट होती, ताई म्हणे भाजीत दाखवता तुम्ही आणि नुसती भाजी खाता का म्हणे, सोबत काहीच खात नाही चपात्या भाकरी पण त्या पण दाखवा म्हणे आम्हाला. तर त्यासाठी मी हे चपात्या पण दाखवते तुम्हाला. बघा अशा प्रकारे मी चपात्या पण बनवून घेते. लगेच पटापट स्वयंपाक केला ना पटापट होतो आणि दिवस कुठं चालला जातो ना काहीसुद्धा समजत नाही. आणि माझं केव्हा राशा आहे ना तीन चार वाजता झोपते ती, तेव्हा मग मी एडिटिंग करायला बसते. एडिटिंग केलं का वाईस दिलं का नंतर, आणि असे स्वयंपाक करता करता पण मी बोलणार आहे, पण कुठं फॅन चालू असतात, कुठं मग राकेश येऊन जातो त्याचा थोडासा मोबाईल चालू असतो किंवा मग राशाचं रिंगी रिंगी चालू असतं, त्यासाठी मग मी नंतरच वाईस देते. बघा अशा प्रकारे मी आता इथं चपात्या पण करून घेतलेल्या आहे.
आता दोन चपात्या झाल्या, ही एक करून दाखवते तुम्हाला. साधा आणि सिंपल. मला स्वयंपाक करायला खूप आवडतं. हे बघा, तर आता इथं आहे ना चपात्या पण करून घेतलेल्या आहे मी. आता बघा ही पण लाट लाटून झालेली आहे माझी. अंशी सा सांगते मम्मी साडी सोडा म्हणे, तुम्ही अशी खोचून घेतले. म्हटलं चालतं बाई, मी आता काम करते, मी काही रिकामी थोडी बसली आहे, तर त्यासाठी चालतं साडी खोचलेली, घरातच कुठे बाहेर जाते म्हटलं त्यासाठी. तर बघा चपात्या छान फुगताय मस्तपैकी. चपात्या पण माझ्या इथं करून झालेल्या आहे. आता आपण बघूया आपले रताळू वाफले गेले की नाही. बघा चपात्या आता ठेवून देते. सर्व चपात्या करून झालेल्या आहे माझ्या इथं. आणि आता आहे ना बघते आता हे राकेशचे तांदूळ मोजून माप करावे लागतात याला. दोनशे ग्रॅम दोघं टाईमचे आहे ना, पनीर दोनशे ग्रॅम आणि तांदूळ दोनशे ग्रॅम घ्यावे लागतात, म्हणजे दोघं टाईम खातो तो, दुपारी आणि रात्री. तर बघा हे रताळू पण आपले छान वाफले गेले, हे पण काढून घेते मी आता. इथं ठेवते गार होण्यासाठी. बघा शेंगा वाफल्या गेल्या आणि रताळू पण वाफले गेले आपले. बघा मस्त वाफून झालेले. त्यानंतर चला आता हे सगळं आवरत आवरत जोराची भूक लागली. चला आता जेवण करूया. Bye bye.